अमर.
वर जा, माचीसला वर जा.
दोन दोन माणसं फक्त, दोन वरती.
दोनच माणसं बस. अमर, तू थांब.
आपण इथे या ना.
बस बस.
चपला चपला चपला.
चपले चपले चपले.
खाली का.
श्रीमंत ज्योतिराज शिंदे सरकारांचा, श्रीमंत महाआर्यमन शिंदे सरकारांचा.
सचिन.
त्याला म्हणा वाजव ना काही, शांत नको.
चेंड्या.
वाजव.
वाजवायला लाव.
हलकं हलकं वाजव.
हलकं थोड्या.
नाही नाही, आपण सोडून देऊ.
श्रीमंत महाराणी प्रियदर्शिनी राजांचा, श्रीमंत महाराणी प्रियदर्शिनी राजांचा.
सगळं होईल, व्यवस्थित होईल.
युवराज महाआर्यमन राजांचा, युवराज महाआर्यमन राजांचा.
इकडे कोणी दोघांमधनं एक जण. बरेचशी कॉलेजची इतर लोकही आलेले आहेत, त्यांना इथलं काहीतरी सांगा ना थोडंसं. वर उभा राहून कोण सांगेल? असं कसं की काय कोण होते आमचे पूर्वज, आम्ही सगळे शिंदे, आमच्या गावाचे एक वीर.
समीर, तुम्ही सांगा. समीर.
इथे इथे सगळ्या लोकांना हे काय स्थान आहे, हे काय स्थान आहे?
महाराजा ज्योतिरादित्य सिंधिया, त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव युवराज महाआर्यमन आणि आमच्या राणीसाहेबा या ठिकाणी आमच्या शिंदे कुळोत्पन्न या शिंदे घराण्याच्या मूळ पानिपत युद्धात ज्यांनी शौर्य पत्करलं त्यांना चिरात्मा शांती लाभावे या ठिकाणी त्यांच्यासाठी एक प्राणज्योत प्रत्येक वीराच्या नावाने एक खांबा आहे. इकडे 16 वीर आणि तिकडे ते 4 वीर असे एकूण 20 वीरांचं हे स्मृतीस्थळ आहे. या ठिकाणी बऱ्याच बाहेरच्या गावातून लोक आले, त्यांच्यासाठी ही माहिती द्यावी असं सूचना करण्यात आली. त्यामुळं मी ही सूचना पाळून आपल्याला ही माहिती देत आहे. धन्यवाद.
अजून पण सांगा ते.
आहे. सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचा प्रारंभ होतोय. केंद्रीय मंत्र्यांचा प्रोटोकॉल असल्यामुळे कृपया मर्यादित व्यक्तींना स्टेजवर संधी आहे. अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवप्रभूंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी या कार्यक्रमाचा प्रारंभ होतोय. केंद्रीय दूरसंचार मंत्री नामदार ज्योतिरादित्य शिंदे साहेब यांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. यावेळी त्यांच्यासोबत आदरणीय सौभाग्यवती प्रियदर्शनी शिंदे वहिनी साहेब यांचंही शुभागमन झालेलं आहे. त्याचबरोबर महाआर्यमान शिंदे सरकार युवराज यांचंही शुभागमन झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व निमंत्रितांनी कृपया सभास्थानी येऊन आसनस्थ व्हायचंय. व्यासपीठावर, विचारमंचावर अगदी निवडक मंडळींना संधी आहे. केंद्रीय मंत्र्यांचा प्रोटोकॉल आहे, त्यामुळे कृपया कुणीही स्टेजवर येण्यासाठी आग्रह करू नये अशी विनंती. सातारा जिल्ह्याचं भूषण आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांचंही शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधीश्वर प्रतिमेला या ठिकाणी मान्यवरांनी वंदन केलेलं आहे. निमंत्रितांना, मान्यवरांना विनंती, कृपया आपण विचारमंचावर आसनस्थ व्हावं. स्टेज समोर अजिबात गर्दी करू नये अशी विनंती आहे. कण्हेरखेड पासून ग्वाल्हेर पर्यंत, अर्थात अटकेपार आपला महाराष्ट्राचा भगवा झेंडा फडकवण्याचं काम ज्यांनी केलं त्या शिंदे घराण्याचे पुढील वारसदार अर्थात केंद्रीय मंत्री नामदार ज्योतिरादित्य शिंदे साहेब यांचं शुभागमन आपल्या गावामध्ये झालेलं आहे. नुकतंच ग्रामदैवतांचं दर्शन, ग्रामप्रदक्षिणा, मिरवणूक संपन्न झालेली आहे. ॲडव्होकेट विजयसिंह शिंदे यांनी कृपया व्यासपीठावर यावं अशी विनंती आहे. हा, वकील साहेबांनी एकटंच यायचं आहे. केंद्रीय मंत्र्यांचा प्रोटोकॉल असल्यामुळे अगदी मर्यादित व्यक्तींना व्यासचार मंचावर संधी आहे. ॲडव्होकेट विजयसिंह शिंदे, उपसरपंच अजय पवार, उपसरपंच, चेअरमन केशवराव शिंदे, सेवा सोसायटी, जिल्हा नियोजन समिती सदस्य ॲडव्होकेट दीपिका मॅडम यांनी कृपया स्टेजवर यावं अशी विनंती आहे. एवढ्याच मान्यवरांना या ठिकाणी स्टेजवर संधी आहे. केंद्रीय मंत्र्यांचा प्रोटोकॉल असल्यामुळे कृपया स्टेजवर येण्यासाठी कुणीही गडबड गोंधळ करू नये अशी विनंती आहे. या ठिकाणी आपल्या गावचे सुपुत्र आणि ज्यांनी अटकेपार झेंडा नेला अशा शिंदे कुटुंबियांचे आदरणीय नामदार ज्योतिरादित्य शिंदे साहेब आपल्या गावामध्ये आलेले आहेत, मायभूमीमध्ये आलेले आहेत आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत सर्वप्रथम गावच्या वतीनं ग्रामपंचायतीच्या प्रथम नागरिक, गावच्या प्रथम नागरिक, ग्रामपंचायतीच्या सरपंच, लोकनियुक्त महिला सरपंच सौ सारिका संतोष सूर्यवंशी, सचिन शिंदे साहेब कृपया आपण स्टेजवर ये. सचिन तुकाराम शिंदे साहेब. सर्वप्रथम गावच्या वतीने ग्रामपंचायत कण्हेरखेड, तालुका कोरेगाव यांच्या वतीने आपल्या भूमिपुत्राचा, आपल्या गावच्या नावलौकिकाला अटकेपार झेंडा नेणारे माननीय नामदार ज्योतिरादित्य शिंदे साहेब यांचं स्वागत पुष्पगुच्छ आणि शाल देऊन केलं जात आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी माननीय नामदार ज्योतिरादित्य शिंदे साहेब यांचा शिंदेशाही पगडी देऊन, तलवार देऊन स्वागत केलं जात आहे. नामदार ज्योतिरादित्य शिंदे साहेब यांना शिंदेशाही पगडी आणि तलवार देऊन त्यांचं स्वागत महादाजी शिंदे स्मृती शौर्य जयसिंह शिंदे.
शिंदेशाही पगडी या ठिकाणी महाराजांना परिधान करण्यात येत आहे. सचिनजी शिंदे, ज्यांचं पानिपत शौर्य दिनालाही मोठं योगदान असतं, ते सचिनजी शिंदे, संजय शिंदे, ॲडव्होकेट विजयसिंह शिंदे, उपसरपंच अजित पवार, समीर शिंदे, केशव हरिभाऊ शिंदे, संभाजी शिंदे यांच्या वतीनं शिंदेशाही पगडी आणि तलवार देऊन सन्मान करण्यात येत आहे. एक घोषणा या ठिकाणी होईल. नागवंश तिलक शिंदे कुलावतंस क्षात्र तेज प्रदीप गोपाद्री पुरवराधीश्वर मालवेश नृपश्रेष्ठ श्रीमन महाराजाधिराज ज्योतिरादित्य महाराज साहब की, आदरणीय महाराज ज्योतिराज शिंदे साहब की, महाराज ज्योतिरादित्य शिंदे साहब की. शिंदे कुलावतंस क्षात्र तेज प्रदीप गोपाद्री पुरद्वराधीश्वर मालवेश नृपश्रेष्ठ श्रीमन युवराज महाआर्यमन शिंदे महाराज की, युवराज महाआर्यमन की, युवराज महाआर्यमन शिंदे की.
नाही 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 नाही. तुम्हाला मी समजलो काय काढायचं म्हणजे काय करायचं समजला तुम्ही? चला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय जय. आदरणीय सौ प्रियदर्शिनी शिंदे सरकार वहिनी साहेब राणी साहेब यांचा सत्कार सौ सुवर्णाताई शिंदे यांच्या हस्ते साडी चोळी देऊन केला जात आहे. नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री यांचा सत्कार ॲडव्होकेट विजयसिंह शिंदे यांच्या शुभ हस्ते केला जात आहे. आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब. माननीय मनोज दादा घोरपडे आमदार साहेब यांचा सत्कार दुष्यंत राजे शिंदे यांच्या शुभ हस्ते केला जात आहे. आमदार मनोज दादा घोरपडे साहेब यांचा सत्कार दुष्यंत राजे शिंदे यांच्या शुभ हस्ते, सचिन तुकाराम शिंदे यांच्याही हस्ते मनोज दादांचा सत्कार होत आहे.
आदरणीय सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांचंही स्वागत केलं जात आहे. साहेब या मनोगत व्यक्त करणार आहेत.
आणि याचं सगळं श्रेय आमच्या या कमिटीला जातं, तेव्हा याची व्याप्ती आम्ही वाढवणार आहोत आणि अशाच प्रकारचं कार्य आपण या ठिकाणी करत राहू.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं माननीय मनोज अप्पाराव शिंदे आणि हरजित शिंदे यांच्या हस्ते महाराजांचा सत्कार होतोय. या सत्काराचा स्वीकार करावा अशी नामदार ज्योतिरादित्य शिंदे साहेबांना विनंती.